मंडळी, काय झालं माहिती आहे का? काल सहज एक दोस्ताशी बोलत बसलो होतो. समोरनं आधी एक क्रेटा गेली आणि मग लगेच कियाची सेल्टॉस पण गेली. मी लगेच त्याला म्हटलं, "लका काय म्हण बरं का, पण क्रेटानं मार्केट जाम केलं राव." त्यावर तो उडवून कसा म्हणतो, "अह बावा, क्रेटानं केलं होतं, पण आता सेल्टॉसनं तिला जाम फाईट दिली." मी लगेच म्हटलं, "अरे सेल्टॉस कुठं आणि क्रेटा कुठं?" तर म्हणतो, "ए भावा, सेल्टॉस मधल्या फीचरचा अंदाज आहे का तुला?" म्हटलं, "हे बघ, काही असलं तरी क्रेटाच बेस्ट आहे." त्यावर दोस्त म्हणतो, "तुझी क्रेटा ना तर माझी सेल्टॉस." झालं. या एका वाक्यावरनं सुरुवात झाली दोघांची शाब्दिक रेस, क्रेटा का सेल्टॉस. शेवटी मीच म्हटलो, "थांब आता, काय करू, दोन्हीत कोण कोणापेक्षा कमी नाही ते आपण सगळे डिटेल्स बघूयात." म्हणूनच म्हटलं, चला तर मग पाहूयातच क्रेटा का सेल्टॉस, यामधलं कोण खरंच तगडं आहे, कोण कोणाचं मार्केट जाम करतंय हे जाणून घ्यायलाच हवं. कारण मंडळी, कसं आहे माहिती आहे का, किया सेल्टॉस मागून येऊन ही खरंच क्रेटाला फीचर आणि परफॉर्मन्सच्या बाबतीत ओव्हरटेक करते का हो, की क्रेटाची मजबूती अजूनही कोणी तसं बनवू शकलेलं नाहीये? आणि हो, क्रेटा आणि सेल्टॉस या दोन गाड्यांवरनं ही आजकाल तरुणाईत घमासान चर्चा का होते हो? काय आहेत दोघांमध्ये असे तगडे फीचर्स की पब्लिकला गाडी निवडताना गोंधळ उडतोय? हेच तर बघणार आहोत आज आपण सविस्तर. त्यासाठी नमस्कार, मी विकी आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. मंडळी, क्रेटा आणि सेल्टॉस या दोन गाड्या कायम चर्चेचा विषय राहिलेल्या आहेत, कारण एस यू व्ही प्रकारात आज भारतीय मार्केटमध्ये या दोघांना तोड नाहीये. एकेकाळी क्रेटानं मार्केट पूर्ण जाम केलं होतं, गार पण केलं होतं, पण ही कियाची सेल्टॉस सुद्धा तितक्या हटके फीचर्समुळे चांगली चालली आहे बरं का. पण आजच्या या घडीत या दोघांमध्ये काय चांगलं आहे, काय कमी आहे ते पाहूयातच. जसे की इंजिन, स्पीड, आरसं सुद्धा, बूट स्पेस, इंटेरियर सुद्धा, टायर्स सुद्धा, सेफ्टी, सगळे डिटेलमध्ये आज बघायचं आहे. त्यावरून शेवटी तुम्हीच ठरवा की या दोन्हीतलं कोण बेस्ट आहे. तर सुरुवात करूया डिझाईनपासून. क्रेटाची डिझाईन ही जास्त मस्क्युलर वाटते, म्हणजे रस्त्यावरनं गेली की नजरा वळतातच वळतात. पण किया सेल्टॉसची डिझाईन मात्र एकदम नीट नेटकी, डिझायनर टच असलेली वाटते. आणि क्रेटाची हेडलाईट एल ई डी आहे, म्हणजे रात्री मस्त उजेड देणारी. पण सेल्टॉसची हेडलाईट सुद्धा एल ई डी जरी असली तर तिची इंटेन्सिटी इतकी नाही आहे बरं का. मात्र मंडळी, किया सेल्टॉसला फॉगलॅम्प्स दिलेले जे क्रेटामध्ये नाही आहेत, पण क्रेटात नंतर लावता येतात. टायरच्या बाबतीत दोन्ही गाड्या एकदम टक्कर देणार आहेत आणि एस यू व्ही म्हटलं की टायरचं वजन जास्त आलंच. दोन्हीमध्ये सोळा ते सतरा इंचाचे टायर असतात, टॉप व्हेरियंट असो की रेग्युलर, त्यामुळे रस्त्यावर त्याची पकड एक जबरदस्तच असते. आता याचा ग्राउंड क्लिअरन्स जर म्हटलं की भारतीय रस्त्यांवर खरं कसं लक्षात येतं, किया सेल्टॉस आणि क्रेटाचा ग्राउंड ग्राउंड क्लिअरन्स हा एकशे नव्वद मिमीचा आहे, म्हणजे रस्त्यावर खड्डा असो की उंचवटा, ही गाडी तशी सरळ जाते. आणि हो, वयस्कर लोकांना ही गाडी सहज चढायला उतरायला जमते, त्याचा फायदा वेगळाच आहे. आता वळू बूट स्पेसकडे, कारण ट्रिप असो किंवा कोणतंही कार्य किंवा सामानाची सोय असावी ही आपल्याला लागतेच मागं, भरपूर बॅगा असो किंवा काही असो. आणि ह्या मंडळी दोन्ही गाड्यांमध्ये चारशे त्रे तेहतीस लिटरचा बूट स्पेस आहे, म्हणजे तो आरामात चार बॅग येतात. तिथे तीन मोठ्या बॅगा, एक मध्यम, आणि ट्रिपवर जायचं असेल तर या दोन्ही गाड्या तशा चांगल्याच आहेत प्रवासाला. आता चावीचं सुद्धा भारीकरण झालेलं आहे. क्रेटाची चावी स्मार्ट आहे, लॉक, अनलॉक, बूट ओपन आणि इंजिन स्टार्ट. किया सेल्टॉसची चावी जरा स्टायलिश आहे बरं का, पण फीचर्स सेम आहेत. आता आतमध्ये जर डोकावलं तर क्रेटामध्ये एकदम प्लॅस्टिक डॅशबोर्डला चेंजेस केलेले आहेत, पण डोरचं प्लॅस्टिक मात्र थोडं हार्ड ठेवलं आहे. आता पुढच्या सीट्स व्हेंटिलेटेड आहेत, इलेक्ट्रिक ॲडजस्टमेंट आहे, तीनशे साठचा कॅमेरा आहे, सनरूफ हे सगळं आहे.
आणि त्या सेफ्टी फीचर्समध्ये hill start assist, A B S parking sensor, stability management आणि अजून दहा ते प्रकार सगळे आहेत त्याच्यात. आता कियाच्या सेल्टॉसमध्ये मात्र डॅशबोर्डला लेदर टच दिलाय, त्यामुळे केबिन प्रीमियम वाटतं बरं का सेल्टॉसचं. आणि तीन चार तास अगदी प्रवास करत असाल तर किया सेल्टॉस सारखा प्रवास कुठं कुणाकडेच नाही. आता किया सेल्टॉसमध्ये क्रेटापेक्षा जास्त फीचर्स आहेत. Speaker, wireless charging, electric parking brake, sunroof सगळं आहे. सेफ्टीत सुद्धा कियानं अजून फीचर जोडलेत. त्याच्यामुळे मंडळी ह्या एकूण टचस्क्रीन सिस्टीम दोघांचंही चांगलं काम करतं. रात्री दोघांचे तीनशे साठचे कॅमेरे चांगली क्वालिटी देतात. आता ह्या दोघांमध्ये एअरबॅग सुद्धा आहेत, म्हणजे सेफ्टीला दोघंही बॅलन्स. आता खरं कसं म्हणजे इंजिन, ह्युंदाई क्रेटामध्ये तीन इंजिन ऑप्शन आहेत. एक पॉईंट पाच litre naturally aspirated petrol engine जे एकशे पंधरा पी एस पॉवर आणि एकशे त्रेचाळीस पॉईंट आठ एन एम टॉर्क देतं. आणि दुसरं म्हणजे एक पॉईंट पाच लिटर टर्बो पेट्रोल, एकशे साठ पी एस पॉवर, दोनशे त्रेपन्न एन एम के टॉर्क. आणि तिसरं इंजिन डिझेल इंजिन एकशे सोळा पी एस पॉवर, दोनशे पन्नास एन एम के टॉर्क. आता ट्रान्समिशनमध्ये सहा स्पीड मॅन्युअल आहे, I V T, सात स्पीड डी सी टी हे सुद्धा पर्याय आहेत. आणि किया सेल्टॉसमध्ये एक पॉईंट पाच लिटर पेट्रोलचं इंजिन आहे जे एकशे पंधरा पी एस पॉवर, एकशे चव्वेचाळीस एन एम टॉर्क देतं आणि त्यात म्हणजे सहा speed manual, I M T आणि I V transmission आहे त्याच्यामध्ये, म्हणजे टर्बोचा पर्याय आहे, पण क्रेटा इतका तो पॉवरफुल नाही आहे. आता डायमेन्शनची गोष्ट केली तर क्रेटाची लांबी चार हजार तीनशे तीस मिमी, रुंदी सतराशे नव्वद मिमी, उंची सोळाशे पस्तीस मिमी आणि व्हील बेस सोळाशे दहा मिमी. म्हणजे सेल्टॉसची थोडीशी लांबी चार हजार तीनशे पासष्ट मिमी, रुंदी अठराशे मिमी, उंची सोळाशे वीस मिमी, व्हील बेस मात्र तसा सव्वीसशे दहा मिमी. आणि ह्या दोन्ही गाड्यांना पुढच्या आणि मागच्या चाकांवर डिस्क ब्रेक आहेत. आता वळूयात मुळातल्या महत्त्वाच्या या किमतीकडे. मंडळी, Hyundai Creta ही एस यू व्ही सध्या अकरा पॉईंट दहा लाख रुपयापासून चालू होते आणि तिचा टॉप व्हेरियंट हा वीस लाख एक्केचाळीस लाखापर्यंत जातो. म्हणजे क्रेटा जर तुम्हाला अगदी जर मंडळी जर घ्यायची म्हटलं की एंट्री व्हेरियंटपासून टॉप एंडपर्यंत चांगला ऑप्शन तुम्हाला मिळतो. पण त्याच वेळेस किया सेल्टॉस सुद्धा अकरा पॉईंट तेरा लाख रुपयाच्या सुरुवातीच्या एक शोरूम किमतीपासून बाजारात आणली गेलेली आहे आणि जर तिचं टॉप व्हेरियंट असेल तर तो वीस लाखापर्यंत जातोय. म्हणजे दोघांची किमती सेम आहे त्या. म्हणजे काय तर दोन्ही गाड्या अगदी किमतीला सुद्धा आणि बहुतांश फीचरला सुद्धा टफ चाललेल्या आहेत. बाकी मंडळी, ही खरं की काही किमती ह्या काळानुसार किंवा स्कीमनुसार थोड्याफार मागे पुढे होत असतात, त्यामुळे किमतीचा विषय सोडून द्या. पण एक गोष्ट नक्की की किया सेल्टॉस आणि क्रेटामधली फाईट मात्र ही चांगलीच रंगलेली आहे. आणि हे फक्त शोरूममध्ये नाही बरं का, तर सोशल मीडियावर, रोडवर आणि अगदी गल्लीतल्या पोरांमध्ये सुद्धा दिसत असतं. कारण दोन्हीकडचे समर्थक म्हणजे जणू दोन वेगवेगळ्या संघाचे खेळाडूच आहेत किया आणि सेल्टॉसचे. माझीच बेस्ट आहे, माझीच बेस्ट आहे असं म्हणत एकमेकांवर कायम तुटून पडतात. मात्र गमतीचं म्हणजे क्रेटा आणि किया सेल्टॉस या दोन्ही गाड्या रोडवर एकमेकांच्या मागेच चालतात. अगदी खरंच सांगायचं जर झालं तर एकमेकांच्या गर्दीत मिसळून जातात. म्हणूनच आता सेल्टॉस आणि क्रेटाचे वेगवेगळे गट तयार झालेत, कुणी क्रेटावाला तर कुणी सेल्टॉसवाला, आणि तेच आपापल्या गाडीवर जीव टाकतात. आता ह्यांच्यावर निवडणुका होणार नाहीत म्हणजे मिळवलं हो, पण शेवटी कोण बेस्ट आहे हे ठरवायचं काम आपलं आहे. वर सांगितलेल्या माहितीवर ना आता मंडळी तुम्हीच ठरवा, क्रेटा तुमच्यासाठी चांगली आहे का कियाची सेल्टॉस. आणि हो, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये जरूर सांगा. तसेच अशाच वेगवेगळ्या विषयांसाठी विशेष भारीला आपल्या सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद मंडळी, पुन्हा भेटूच एका नव्या विषयात. धन्यवाद.